श्री स्वामी समर्थ. marathi जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की अक्कलकोटमधील श्री स्वामी समर्थ जे मठ आहे त्या पाचही मठांपैकी आज आपण दुसऱ्या मठाची माहिती बघणार आहोत. पहिला मठ श्री स्वामी समर्थांचा पेठेतील समाधी मठ, दुसरा मठ आहे वडाखालील मठ. या मठाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थांचे सर्वात आवडते आणि बसण्याचे ठिकाण म्हणजे हा वडाखालचा मठ. हा मठ एकोणीसशे वीस ते एकोणीसशे एकवीस साली पंच कमिटीने बांधविला होता. या वडाखाली जो आड आहे, आड म्हणजे विहीर, त्याचे पाणी पूर्वी फार खारे होते. एक दिवस स्वामी समर्थांचा एक भक्त ज्योतिबा पाणी आणण्यासाठी साखर विहिरीकडे निघाला असता, साखर विहीर म्हणजे गोड विहिरीकडे, दुसऱ्या विहिरीकडे निघाला असताना समर्थांनी त्याला कहा जा रहा है असे विचारले. तेव्हा ज्योतिबाने पाणी आणण्यास जातो असे सांगताच समर्थांनी यहाँ का लेव अशी आज्ञा केली. परंतु तेव्हा ज्योतिबा म्हणाले, इथले पाणी फार खारे आहे महाराज, अशी सबब ज्योतिबाने सांगताच समर्थ म्हणाले, पागल कही का, खींचो पानी यहाँ का, यहाँ पानी नहीं नमकीन रुची का मीठा है, चाखो यहाँ ही. तेव्हा ज्योतिबाने आडातले पाणी काढले आणि ते चमत्कार असा की ते पाणी फार खारे होते, पण खारे लागण्याऐवजी अतिशय मधुर लागले. ते पाणी अद्यापही गोड असून गावातील इतर सर्व आडातले विहिरीतले पाणी आटले, पण या विहिरीतले पाणी आजपर्यंत आटलेले नाही आणि श्री स्वामी समर्थांचे सर्व भक्त आजही या विहिरीतील पाण्याचा आस्वाद घेतात. एक प्रकारे श्री स्वामी समर्थांचे तीर्थस्थ पितात असे म्हणायला हरकत नाही. हा वडाखालील मठाला तुम्ही भेट दिली असल्यास कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.